नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मी ओला जवळा बनवलेला आहे. तर हा ओला जवळा मी पाणी न टाकता फक्त वाफेवरती शिजवून घेतलेला आहे. मस्त झालाय आणि फार टेम्पटिंग दिसतोय. चला तर मग आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि बघूया हा ओला जवळा मी कसा बनवलाय ते. ओला जवळा दोन तीन वेळा मी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, दोन कांदे आहेत, कोकम आहे, हिंग आहे, अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धना पावडर एक चमचा आणि मीठ घेतलेला आहे चवीनुसार. दोन मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, लसूण ठेचून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. दोन चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. लसूण टाकते फोडणीला, हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं घालते, थोडंसं हिंग घालते, कांदा घालते. कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता टोमॅटो घालते. आता हा सर्व मसाला मी घालून घेते. मसाला छान परतून घेतलेला आहे. आता हा ओला जवळा घालते. मसाल्याबरोबर छान जवळा मी मिक्स करून घेते. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी. आता हे कोकम घालते. गॅस कमी करून स्लो गॅसवर वाफवून घेते. पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. मी वाफेवरच शिजून घेतलेला आहे, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर इथे हा जवळा तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी वरतून. तुम्हाला जर का माझी ही रेसिपी जवळ्याची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे ओलं खोबरं आहे हे घालते. तर ही जवळ्याची रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.